नमस्कार मंडळी, मी सूरज मुके तुमचं Farming Babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर हा माग बघताय गोट फार्म आहे. ह्या गोट फार्ममध्ये जवळपास खूप वर्ष जुना आहे, दो दोन हजार चार पाच सहा साली चालू झाला असेल गोट फार्म. वेगवेगळ्या याच्यामध्ये काम केलं त्यांनी, गावरांमध्ये केलं, त्यानंतर बिटलमध्ये केलं, नंतर आता सोजतमध्ये काम करताय. खूप मोठा अनुभव आहे. त्याचबरोबर नवीन शेळी पालकाने सुरुवात कशी केली पाहिजे शेळीपालनाची, हाही मुद्दा आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करू पूर्णपणे, जेणेकरून की चारा किती लागेल, शेड किती लागेल, जागा किती लागेल, मोकळी जागा बाहेर किती जागा पाहिजे, पूर्ण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहूया.
माझं नाव दीपक खंडू गांडाळ, मुक्काम पोस्ट आणि तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर आपण शेळी पालनाची सुरुवात कधी केली होती?
मी शेळी पालनाची सुरुवात दोन हजार पाच सहा सालापासून शेळी पालनाची सुरुवात केली.
हम्म. त्याआधी ट्रेनिंग घेतलं होतं?
हो, त्याआधी ट्रेनिंग घेतलेले मी डॉक्टर वासुदेव शिदे हे बाहेर देशामध्ये ट्रेनिंग वगैरे देतात, ते त्यांच्याकडे ट्रेनिंग घेतलं होतं शेळी आणि गाय गोट्याचं.
हम्म, हम्म, हम्म. मग पहिली सुरुवात कशी केली होती तुम्ही व्यवसायाची?
पहिली व्यवसाय सुरुवात मी गाईपासून केली. पूर्ण गायांचा गोठा होता माझा, वीस पंचवीस गाया होत्या दुधाच्या. पण ते चाऱ्याअभावी आणि माणसाअभावी मी तो बंद केला आणि त्याच्यानंतर मग शेळी पालनाकडे मी वळालो.
मग सुरुवात कशी केली शेळी पालनाची?
शेळी पालनाची सुरुवात पहिली ग गावरान शेळीपासून केली. गावरान शेळी थोड्या दिवस मी म्हणजे चार पाच वर्षे गावरान शेळीत काम केलं. मग ती कमी केल्यानंतर बिटलमध्ये काम केलं. बिटलच्या पहिले दहा नग आणले होते.
हम्म.
त्या दहा नगापासून सुरुवात केली मी, पन्नास साठ नग माझ्याकडे झाले. मग त्याची विक्री केली. आता माझ्याकडे पाच सहा नग त्यातले आहे बिटलचे.
हम्म.
मला आता बिटलमध्ये एवढं म्हणजे प्रॉफिट हे नाही होत,
का कारण काय वाटते तुम्हाला?
कारण ती शेळी एका जागेवरती ठेवली तर ती वजन घेत नाही आणि तिला म्हणावं असं दूध भेटत नाही.
हम्म. बरं, पण मग असं म्हणतात की अं, बिटल शेळी दुधासाठीच ओळखली जाते.
तुमचं बरोबर आहे बिटल शेळी, पण आपल्यापर्यंत जी बिटल येते ना ती प्रॉपर ओरिजिनल येत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
जे मध्ये मार्केटमध्ये ना आपल्यापर्यंत येते ना ती प्रॉपर बिटल येत नाही आपल्यापर्यंत, क्रॉसमध्ये येते.
हां.
आणि क्रॉसमध्ये शेळी ओरिजिनल शेळी इतकं आहे ना उत्पन्न देत नाही आपल्याकडं.
हम्म, हम्म. मग त्यानंतर मग बिटल कमी करून टाकली आणि आता सोजत पण का बघताय.
हा हो, सोजतमध्ये.
मग तुम्ही आता एवढाच व्यवसाय करता का अजून यासोबत अजून काय काम करता?
हो, याच्यासोबत माझा आता सेंटरिंगचा धंदा आहे.
बरं, म्हणजे बाकीचा व्यवसाय पण आहे आपला.
बाकीचा व्यवसाय सेंटरिंग कंस्ट्रक्शन आहे.
हम्म, हम्म, हम्म. मग याचं नियोजन कसं करता? का तुम्ही स्वतःच बघता का अजून कोण बघतं याच्यामध्ये?
नाही, माझी मिसेस आणि मी आम्ही दोघं हे बघतो.
हम्म.
सकाळची मुलांचा आम्हाला हातभार लागतो याच्यात शाळेत.
हम्म. सकाळचं एकदा केलं का तुम्ही अं, व्यवसायाकडे जाता आणि परत रात्री आल्यावरती परत याच्यामध्ये काम करता?
हो, याच्यामध्ये काम करतो.
हम्म.
ब कोणती शेळी खात नाही, कोणती काय झाले, मग ते बघून तिची चेकअप वगैरे करून टेम्परेचर घेऊन जर काय वाटलं तर तिला त्याच्यावरती दवा वगैरे देऊन
हम्म.
आता सोजतचे लहान मोठे किती आहेत तुमच्याकडे?
दहा पंधरा आहे माझ्याकडे आता सोजेचे.
आणि बिटल क्रॉस आणि बिटल?
ओरिजिनल बिटलमध्ये दोन आहे आणि क्रॉसमध्ये तीन आहे.
हम्म म्हणजे आता जवळपास एक पंधरा ते वीस संख्या आहे तुमच्याकडे टोटल.
हा, पंधरा ते वीस संख्या आहे.
आता हे शेड बांधलं होतं, हे कशाच्या नुसार बांधलं होतं? शेळी पालनाला बांधलं होतं की गाय पालनाला?
नाही, हे गाय गायीसाठी बांधलं होतं मी.
हम्म मग त्याच्यामध्येच आपण नंतर हे कप्पे मारले वेगवेगळे.
हा, कप्पे मारून त्यांचं म्हणजे पिल्लांसाठी एक कप्पा आणि नर जे राहतात ना नरांना एक कप्पा आणि बाकीचे मग हे पाटी आणि शेळ्यांसाठी.
हा हम्म आणि इकडे हे जे ओपनला केलेलं, हे मुक्त संचारवाला केलं होतं का तुम्ही?
हा, हे गायांचं मुक्त संचारवालं होतं.
हम्म हम्म हम्म
तर मग याच्यामध्ये माझ्या गाया राहायच्या, इकडे शेड नव्हतं पलीकडचं, मग अशा गाया मोकळ्या राहत होत्या माझ्या इकडून.
बर, आपण पाहू तिकडे पुढे जाऊन. हे काय कप्पे नंतर मारलेत का तुम्ही?
हो, हे कप्पे मी नंतर केलेले. म्हणजे इकडून हे ना पूर्ण हे ओपन होतं एवढा पॅसेज गायांसाठी, मुक्त संचारसाठी.
हां हां, मुक्त संचार.
मग याला हे इकडचे शेड ओढून असं हे दोन्हीचं पाणी एकत्र करून काढून दिलं तिकडं आणि याला कप्पे मारून शेळ्यांसाठी केले.
हम्म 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 बर. हां हां हां. तर शेड बाबत म्हणायला गेलं तर तुम्ही आता ही जी पिल्ल आहे किंवा ह्या इकडे शेळ्या आहेत, पुढे पण जाऊन दाखवा आता, ह्या इथून मोकळ्या याच्यात नाही जात का?
हा
त्यांना ऊन नाही लागत का?
नाही, उन्हाला मग इकडून सोडत असतो ना मी ह्या कप्प्यात.
सोडता का तुम्ही?
हा, सोडत असतो, पण आता पावसामुळे आहे ना ओले झाल्यामुळे बाहेर सोडत नाही त्यांना.
हां, आता पावसाळ्यामुळं.
हा, पावसाळ्यामुळे.
आता जर पाऊस थांबला, आता हे कोरडं झालं, आता इथं हे ओलंय, मग आता ह्या शेळ्या दिवसभर इकडे उन्हात थांबणार?
हा हा, दिवसभर इथं वरती थोडं शेड नेट बांधायचं आणि त्याच्या खाली गव्हाणी ठेवतो.
हा,
मग शेळ्या सावलीला ज्यांना बसतात ते सावलीला बसतात, उन्हाला जायचे ते उन्हाला जातात.
बर. हम्म हा हा, म्हणजे ऊन गरजेचं आहे शेळ्यांना देणं, फक्त फक्त शेडमध्येच ठेवून नाही उपयोग.
ऊन गरजेचं आहे, ऊन पाहिजेनच. नाही, शेडमध्ये ठेवून फायदा नाही त्यांना, उन्हाने ऊन तर पाहिजेनच ना.
हम्म हम्म
रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी उन्हाची त्यांना गरजच आहे.
हे दरवाजे हे सगळं घरच्या घरीच बनवलं का तुम्ही?
हे सगळं घरच्या घरी. हे ना याच्या स्क्रॅपमधून मटेरियल आणलं होतं मी.
हा,
हे डायरेक्ट फ्रेमच भेटले होते मला अशा, त्या फ्रेमांना मी घरच्या घरी सगळं जुगाड करून तयार केलेलं आहे.
बर. हा हा
म्हणजे लय खर्च नाही त्याच्यात काही.
<laughs> बरं, आणि खर्च केला नाही पाहिजे जास्त सुरुवातीला.
नाही, खर्च करून फायदा बी नाही स्टार्टिंगला.
आता ह्या ज्या इकडे हे जे कप्पे केलेत हे मोकळेत, मग आता याच्यामध्ये पहिल्या बिटल होत्या का
हा हा, याच्यामध्ये बिटल होत्या पहिल्या.
पहिल्या? मग आता इथं काय करता का हे मोकळच राहतं असं?
नाही, तर आता त्या पाच सहा बिटलच्या ज्या माझ्याकडे आहे ना सध्या विक्रीसाठी आहे, त्या त्या याच्यामध्ये ठेवतो मी रात्रीच्या.
हा
त्या गव्हाणे वगैरे त्या टोटल मी सगळं घरीच तयार केलेलं आहे.
हम्म आता जर गव्हाणीचं पाहिलं, आता तुम्ही जर इथं पाहिलं ना आपण, इथं पत्र्याची गव्हाणी आहे तुमची पूर्णपणे पत्रा, आणि हे जर पाहिलं तर इकडं ड्रमच्या गव्हाणी बनवलेत, तर फायद्याचे कोणते आहेत?
हां, हो, हां, ड्रमच्या गव्हाणे फायद्याच्या ड्रमच्या आहे.
खर्च किती येतो ड्रमची आणि किती फुटाची?
एक आठशे रुपयाला ड्रम भेटतो आणि आठशे रुपयामध्ये पूर्ण त्याची फ्रेम तयार होती.
हम्म किती फूट लांब होतो तयार तो गव्हाण?
ते न एक आठ फुटाची गव्हाण तयार होती.
आठ फुटामध्ये किती शेळ्या खातात? आठ
सोळा शेळ्या त्याच्यात खातात, इकडून इकडून आठ आणि तिकडून आठ, सोळा शेळ्यांसाठी.
सोळा एक आठ. हां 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 मग प पत्र्याची न करता
नाही, पत्र्याची करूच नाही. माझं तर मी म्हणजे स्टार्टिंगला मी या दोन गावांनी ना, एक बाहेर एक इथं आतमध्ये, या स्टार्टिंगला मी बनवल्या होत्या, पण त्याला ना खालून गंज पकडते.
हम्म हम्म.
आपण कुट्टी टाकतो, खुराक टाकतो, ते गंज पकडते. त्यापेक्षा ना फायबरच्या गावाने कधी बी चांगल्या.
ही जी क्वालिटी बघताय, बघा त्यांचं कान बघा, त्यांचे जी रुंदी आहे कानाची आणि जी पिंक स्किन आहे दिसत असं.
नाही, शेडला कोबा नाही.
कोबा कोबा का नाही केला तुम्ही किंवा फरशी नाही मारली?
शेड ना कोब्यावरती काय होतं, सारखे ते त्यांचे मुततात ना, त्याच्यामुळे चिकचिक आणि पानकळ्यामध्ये काय होतं, कोब्यावरती त्यांनी जे लेंड्या टाकतात ना, त्या लेंड्यामध्ये जर खाली चिकचिक झाली तर त्याच्यामध्ये बारकाल्या आळ्या तयार होतात कोब्यावरती, आणि याच्यावरती तसं काही हे होत नाही.
हम्म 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 पण मग असं वास येईल असं काय वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही. इथं ओ साईड कोण ओपन असल्यामुळे वास वगैरे काय नाही, हवा खेळती राहते.
आता पावसाळ्यात ते पूर्ण पॅक करून ठेवता का? आणि थंडीचं कसं नियोजन राहतं?
नाही, थंडीचं नियोजन फक्त खाली शेडनेट खाली मारतो आम्ही.
हे जे शेड नेट आहे हे पूर्ण पॅक करून घ्यायचं.
हा हा, खाली पॅक करून घ्यायचं.
तुमच्याकडे असलेल्या सोजतच्या शेळ्या दाखवा, आपण बघू शेळ्या. आता हा ब्रीडर आहे ना?
हा बिल्डर आहे आता सध्या प्युअर सोजत गुलाबीमध्ये आहे बघा.
हां, हा पण प्युअर सोजत आहे, अग्रेसिव्ह आहे. <laughs> हां हां हम्म.
हो, पूर्ण गुलाबीमध्ये.
आता याची पिल्लं आलेत का?
हो, याच हा एक याच्यापासून तयार झालेला आहे.
हम्म. म्हणजे आपण जर चांगली क्वालिटी निवडली तर चांगली क्वालिटी मिळते आपल्याला.
हो हो,
आणि यामध्ये शेळ्या कोण शेळ्या दाखवू आपण शेळ्या. आता हे पण पिल्लू याचाच आहे का?
हा याच्याच आहे पाटे प्युअर सोजत मध्ये गुलाबी चमडे.
हे पाट आहे का? ही पण प्युअर सोजत मध्येच आहे ना? आता हे पहिला रो आहे का?
हा पहिला रुई.
आता गाभण झाले का नाही अजून?
कोणती नाही, तिचं एकवीस झालेलं आहे.
गाभण नाही ना आता?
नाही, आता सध्या एकवीस होऊन पूर्ण सगळा क्रॉस झालेले आहे, गाभण क्रॉस झालेले आहे.
क्रॉस झाले ना? झालेले आहेत. किती महिन्यात परत गाभण करता?
पिल्लू झाल्यानंतर तीन महिन्याच्या नंतर.
तीन महिन्याच्या नंतर.
हा तीन महिने त्याला म्हणजे आम्ही प्रेग्नेंट करीतच नाही.
ज्यावेळेस तुम्ही सोजत चालू केलं होतं तेव्हा मोठी शेळी घेतली होती का पाटी घेतली होत्या?
नाही, पाठीच घेतल्या होत्या.
त्याचं कारण काय होतं?
त्याचं कारण असं का, मोठी शेळी आपल्याला घ्यायला थोडी महाग जाते आणि अनुभव आपल्याला त्याच्यात एवढा नसतो मोठ्या शेळीमध्ये.
हम्म. हम्म.
मग पिल्लं घेतली ना तर पिल्लापासून बा आपल्याला त्याचं आपल्या याच्यामध्ये ते मोठं होतं नजरेमध्ये, आणि त्याचा खुराक वगैरे आपल्याला सगळं मेंटेन करता येतं
पण मग उत्पन्न नाही ना मिळत आपल्याला. जवळपास पहिले दीड वर्ष आपल्याला खालीच होत नाही, आपल्या होणारच नाही शेळी खाली.
ना. मग त्याच्या आधी आपल्याकडे पर्याय म्हणून आपल्याकडे बाकीच्या शेळ्या होत्या ना उत्पन्नासाठी.
तुमच्या होत्या.
हा, उत्पन्नासाठी बाकीच्या शेळ्या होत्या, आणि ह्या म्हणजे आपण एक ब्रीड तयार करायचं या हिशोबाने आपण घेतल्या होत्या.
हम्म. हा हा म्हणजे स्वतः आपल्याला खुराक देऊन स्वतःच तयार करायचं होतं म्हणून मग त्याच्यामध्ये घेतलं.
हा, स्वतःचे तयार करायच्या होत्या. हा,
आता जेव्हा सोजतची शेळी घेतली तेव्हा काय काय बघितलं त्याच्यामध्ये, काय काय गुण पाहिजे ना असं?
मग त्याच्यामध्ये त्याचे शिंग, मार्बलमध्ये, खूर मार्बलमध्ये, गुलाबी चमडं, पूर्ण व्हाईटमध्ये व आणि त्याचं हेच म्हणजे हे असतं ल लांबी वगैरे शेळीची.
हम्म. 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 ल- अ, चांगली लांबी असल्यावरती काय होतं शेळीला, फायदा काय असतो आपल्याला?
मग त्याची जी होणारी उत्पत्ती मोर पिल्लं होणारी ती त्या क्वालिटीची तयार होतात.
हम्म. आणि वजन वाढ पण चांगली मिळते.
म्हणजे वजन वाढ पण चांगली होती का होणारं पिल्लू त्या शेळीला कमीत कमी चार किलोच्या मोरच भरतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता जसं की तो एक की तुमच्याकडे ते तीन महिन्याचं पिल्लू आहे आता, किती तीन महिन्यात किती किलो झालं वजन?
हा, आता त्याचं माझ्या अंदाजाने एक पंचवीस तीसच्या प्लस गेला असेल तो तीन महिन्यामध्ये.
फक्त तीन महिन्यात? आणि अजूनही दूध पिते आईला ते?
आजूक दूध पिते त्याच्या आईला.
हम्म, हम्म, हम्म. आता एवढं वजन वाढ होतंय, मग त्याच्यामध्ये तुम्ही काळजी काय घेता जेव्हा शेळी वेती त्याच्यानंतर, अं, किती दिवस दूध पाजता आणि चारा कधी चालू करता?
हम्म. त्याला म्हणजे तसं काय एक पंधरा वीस दिवस म्हणजे शेळीला कंटिन्यू ते आपलं हे पितं. त्यानंतर मग त्यांना असं सेपरेट कप्प्यामध्ये ठेवलं ना, त्याच्यात आपल्या दसऱ्यात घासाच्या म- पेंड्या बांधून त्याच्यामध्ये मग ते थोडं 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 खायला चालू करतात. आणि वेल्यानंतर त्यांना ग्रॅप वॉटर चालू करतो मी पिल्लांना.
म्हणजे काय? अं, ग्रॅबर म्हणजे काय असतं?
ग्रॅप वॉटर जे लहान मुलाला जे ग्रॅप वॉटर देतात अन्न पचन होण्यासाठी, मग ते त्यांना मी चालू करतो लगे.
हम्म. लगेच झालं झालं.
हा झाले ना तर दोन दिवसानंतर ते ज्यावेळेस दूध पितात ना आईचं, ते दूध पचण्यासाठी त्यांना ते ग्रॅप वॉटर दिली जाते.
हम्म. किती एम एल जातं ते?
ते दोन दोन अं, टिपकं त्यांना त्यांच्या तोंडामध्ये ते दिले जातात दोन टाईम.
आणि किती दिवस चालवायचं ते?
ते एक महिनाभर.
महिनाभर, पहिल्या महिना द्यायचं.
हा पहिला महिना.
आणि त्याच्यामध्ये अजून काही वेगळं औषध द्यायचं?
मग त्याच्यानंतर काय ना, मग ते एक दोन अडीच महिने झाले का त्यांना मग कॅल्शियम आपल्या याचं कॅल्शियम वगैरे.
चालू करायचं कॅल्शियम.
हा कॅल्शियम चालू करायचं.
किती दिवस ते आता कॅल्शियम परत?
कॅल्शियम एक महिनाभर,
म्हणजे एक महिन्यात झाल्यावरती का?
य- एक दहा दिवस त्यांना कंटिन्यू कॅल्शियम द्यायचं. दहा दहा दिवस बंद, दहा दिवस दिलं का परत दुसऱ्या महिन्यामध्ये दहा दिवस,
हां, असं किती दिवस करता तुम्ही?
एक दोन तीन महिने करायचं.
पहिले दोन तीन महिने वाढ चांगली व्हायला म्हणून.
हा दोन तीन महिने वाढ चांगली व्हायसाठी.
अं, खुराक जेव्हा चालू करता तेव्हा कधीपासून चालू करता, काय काय देता त्याच्यामध्ये?
पिल्लांना खुराक एक महिन्याच्या नंतरच मक्का बारडा फक्त चालू करायचा त्यांना स्टार्टिंगला.
बस.
हा मक्का बारडा खायला लागले चांगला का मग त्याच्यामध्ये शेंगदाणा पेंड थोडी मिक्स करायची आणि मक्का बारडा, बस, दुसरं काही नाही.
हां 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 बस. आता हे शेळ्यांचं नियोजन आहे, हे याच्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं करता?
सकाळचं उठल्यानंतर यांची पहिली अं, गोठे साफसफाई करून घ्यायची, गव्हाण साफ करायची.
हम्म.
मग त्यानंतर त्यांना त्याच्यात अं, खुराक द्यायचा.
हम्म. खुराकामध्ये काय काय?
अं, खुराकामध्ये त्याच्यामध्ये मक्का बारडा, अ, शेंगदाणा पेंड आणि कांडी पेंड, गोळी पेंड म्हणतो आपण ती.
हम्म. हम्म. त्यानंतर
क- त्याच्यानंतर मग ते खाऊन झालं का त्यांना एक तासभराने अ, मुरघास किंवा मग सोयाबीन भुसा, अ, कडबा कुट्टी ही एक खुराक गव्हाणी भरून द्यायची त्यांच्या कुट्टीने सकाळच्या.
सकाळीच. त्याच्यानंतर परत कधी चार?
त्याच्यानंतर परत चार वाजता
मग दिवसभर परत पाहायचंच नाही.
पाहायचंच ना, दिवसभर ते बसत्यात, रोंद करतात, पाणी पित्यात, बाकी दुसरं त्यांना काही हेच नाही.
बस. हम्म, हम्म. संध्याकाळी परत काय चाऱ्यामध्ये मग?
संध्याकाळी त्यांना परत अ, खुराक दिला का खुराकानंतर हा तोच खुराक द्यायचा आणि कुटी वगैरे मग सोयाबीनचं भूस, मग एक टाइम त्यांना सुका चारा द्यायचा.
तोच खुराक. हम्म. संध्याकाळी फक्त सुका चारा आणि सकाळी?
सुका चारा. सकाळी वल्ला चारामध्ये मका कुट्टी राहते आणि त्यात मिक्स थोडंसं आपलं कडबा टाकतो.
हां. तुम्ही मुरघास देता?
हो, मुरघास देतो ना.
मग अ, मुरघासाचा अनुभव कसा आला तुम्हाला त्याच्यामध्ये?
मुरघास अ, उलट्या शेळ्यांना, माझ्या शेळ्यांना तर मान होतो बा, कारण अ, मी चिकावरती कणस आलेल्या मकाचा मुरघास करतो आणि तो मुरघास शेळ्याला तर शेळ्या चांगल्या आवडीनं खातात त्या मुरघास.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. खुराक साधारणतः दोन टाइम देता तुम्ही ना?
हम्म.
तर एका शेळीला दिवसभरात अ, अंदाजे किती जात असेल?
अ, दोन टाइम मिळून एक अडीचशे ग्रॅमपर्यंत.
दोन टाइम मिळून फक्त दिवसभरात अडीचशे ग्रॅम बस होऊन जातो शेळ्यांना एवढा.
दोन टाइम मिळून. हा खुराक भरपूर होतो तेवढा.
हम्म, कारण की मका पण आहे, मक्यामधून पण चांगलं मिळतात त्याच्यामधून.
हा. आणि एक शेळ्यांचं एक म्हणजे पूर्वीच्या लोकांचं आपल्या जेवढं मुठीत बसन ना एका मुठीमध्ये तेवढा जरी खुराक एका टायमाला एका शेळीला असला ना तरी तिचं काम होतं त्याच्यावरती.
हम्म. हम्म, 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 हम्म. पण आ, कसं चा-, चांगली ब्रीड आहे त्यामुळे आपण जास्त दिलं पाहिजे, कारण काय काय जास्त देतात तर काय गरज नाही एवढ्याची.
नाही, ज्यादा देऊन काही फायदाच नाही. तिच्या लेंडीमध्ये त्या खुराकाचे ना ब मका द्या तुम्ही, सोयाबीन द्या, त्याचे जे कण आहे ना ते तिच्या लेंडीमध्ये निघले नाही पाहिजे शेळीच्या, ते वाया जाणार.
हम्म. हम्म. मग ते वाया जाणार आहे गेलं तर. बरोबर.
आणि शेळी जात अशी आहे ती डबल रोंद करते, त्याच्यामुळे शेळीला आहे ना भरडा अं, नाही दिला ना तरी चालतं, संगील मका दिली तरी चालतं शेळीला.
जर कोणाला नवीन चालू करायचे तर त्यांनी कितीपासून चालू करावा, कशी सुरुवात करावी?
त्याला नवीनला जे चालू करायचं आहे ना तर त्यांनी एक दहा शेळ्यापासून चालू केलं तर कधी बी फायद्यातच पडतं.
हम्म.
दहा शेळ्या मेंटेन करायला बी एक माणूस त्याच्यावरती देखरेख करू शकतो आरामशीर आपलं बाकीचं काम बघून.
एक साधारणतः जागा किती लागेल एका शेळीला, म्हणजे दहा शेळ्यांना किती बाय किती शेड लागेल?
दहा शेळ्यांना माझ्या अंदाजानुसार आहे ना एक बारा बाई वीसचं शेड असेल ना तर दहा शेळ्या आरामशीर राहू शकतात त्याच्यात.
हम्म. आणि त्याचं डबल बाहेर म-, मुक्तमध्ये.
हा, तेवढंच बाहेर त्याला मुक्त केलं ना तर बाबा बाहेर जाणार उन्हाच्या टायमाला, लय ऊन झालं तर ते आतमध्ये येऊन सावलीला राहणार, अशी सिस्टीम केली ना.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आणि शेडला कमीत कमी खर्च करावा बा.
हम्म. कमीत कमी जसं करता येईल तसं करावं.
हा, तसा खर्च करावा.
तर खर्च आपल्या शेळ्यांवरती ज्या ब्रीड आहे त्याच्यावरती खर्च करावा.
हा, ब्रीड बघून.
आता हे शेड बांधलेलं आहे तुम्ही, आता किती बाय कितीचं कप्पे मारले ते?
आता हे वीस बाय अठराचे कप्पे.
हम्म, हम्म. किती शेळ्या ठेवता?
याच्यामध्ये कमीत कमी एक पंधरा सोळा शे शेळ्यांची कॅपॅसिटी.
आता याच्यामध्ये तुम्ही इथं पॅलेट मारले, इथं पण पॅलेट आहेत, याचं कारण काय आहे पॅलेट ठेवायला?
हो हो. हे पानकाळामध्ये खालून जमिनीला जो तिवट येतो ना, त्याच्यासाठी व शेळ्या त्याच्यावर वल्ल्यावरती Sheli असा प्राणी आहे का तो आहे ना, जे स्वतः जरी लघवी केली त्याच्यावरती तो बसत नाही.
हम्म. हम्म.
मग त्यासाठी हे पॅलेट बनवले, त्याच्यात असे सापट ठेवली, मग त्याच्यामधून ती लेंडी वगैरे सगळं खाली जाती त्याची.
हम्म. बरं, हे लाकूड कोणतं आहे?
सिल्वरचं लाकूड आहे, जे सेंटरिंगला वापरतो ना आपण ते लाकूड आहे.
हम्म. आणि ही जी लोखंडाची फ्रेम बनवली खाली, हम्म.
हा फ्रेम बनवले आणि त्याच्यावरती ते स्क्रू फिटिंग हे केलेले पॅलेट तयार.
हम्म. स्क्वेअरचे पाईप आहेत ना ते सगळे स्क्वेअरचे पाईप आहेत.
हो, चौक हा चौकोनी बॉक्स पाईप.
किती खर्च आला? किती बाय कितीला?
याला कमीत कमी मला एक अडीच हजार रुपये खर्च आला आठ बाय चारला, अडीच हजार रुपये.
आठ बाय चारला अडीच हजार रुपये. पण किती महत्वाचं आहे जेव्हा कोणी पण सुरुवात करतो व्यवसायाची तेव्हा हे आपल्या गोठ्यामध्ये ठेवणं किती उपयोगीचं आहे.
अहो हे याचं जवळजवळ आहे ना, हे ठेवणं एकदम महत्वाचं आहे, कारण Sheli रात्र रात्र वल्ल्यावरती उभी राहते, खाली बसत नाही.
हम्म. हम्म.
मग Sheli याच्यावरती आरामशीर बसती, रोवंत वगैरे करती. मग शेळीला हे टेबल पाहिजेनच बसायला.
पाहिजेनच, बरोबर.
हा
म्हणजे खूप फायद्याची गोष्ट आहे. जे वरती प्लॅटफॉर्मवरती खूप लाखो रुपये खर्च करून बनवतात शेड, ते न बनवता त्याचा फायदा हे देतंय छोटासा अडीच हजार रुपयामध्ये.
हा हे देते हा अडीच हजार रुपयामध्ये. आणि याच्या हाईटला अर्धा सहा इंच वर असली जे मी ग्राउंड लेवल पासून एकदम व्यवस्थित होते.
हम्म.
आणि हलकं बी आहे, आपल्याला रोज वर करून त्याच्या खाली साफसफाई बी करू शकता आपण.
आणि हां, आठ बाय चारला किती शेळ्या बसतात त्याच्यावरती?
याच्यावरती पाच सहा शेळ्या आरामशीर बसू शकतात.
तुम्हाला आता एवढा अनुभव आलेला आहे, तुम्ही एवढ्या वर्षापासून काम करताय, आता हे जे सोजतमध्ये काम करताय याच्यामधनं उत्पन्न यायला चालू झालं का तुम्हाला?
उत्पन्न याला तसं आता सध्या चालू आहे, पण मी देत नाही.
तो आपल्याला वाढवायचं म्हणून विक्री नाही करत आहे.
हा विक्री नाही.
किती महिन्यात अं, दोन वेता होतात शेळीला?
चौदा महिन्यामध्ये दोन वेत होत्या शेळीचे, चौदा महिन्यात.
चौदा महिन्यात. आणि एक पिल्ल किती होतं साधारणतः?
आता पहिल्या रूला जर पाहिलं, पहिल्या वेताला तर एक एकच पिल्लू होतं त्याला. मग त्याच्यानंतर बुवा काहींना परत एक होतं, दोन होतात, काहींना तीन बी होतात.
त्याच्यानंतरचा अनुभव कसा आहे तुम्हाला? हम्म. हम्म, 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 हम्म.
पण शक्यतो एक किंवा दोन हेच व्यवस्थित राहू शकतात.
जर आपण ॲव्हरेज पकडलं कमी जास्त क्वालिटीचं तर एक साधारणतः एक शेळी उत्पन्न किती देऊन जाते चौदा महिन्यात?
हां चौदा महिन्यामध्ये एक शेळी जर दोन पिल्लं झाली तर सोजतमध्ये तर त्यांचे मार्केटिंगनुसार एक शेळी पंचवीस ते तीस हजाराचं उत्पन्न देऊन जाते चौदा महिन्यामध्ये.
हम्म. चौदा महिन्यामध्ये ते पिल्लू किती महिन्यात झाल्यावरती विक्री करणार तुम्ही?
चौदा महिन्यात ते तीन साडेतीन महिन्याचं झालं का मग त्याची विक्री चालू होती.
एक साधारणतः पिल्लाला किंमत काय मिळते ॲव्हरेज?
ॲव्हरेज त्याचं किलोवरती जर हिशोब पाडला तर तीन साडेतीन महिन्याचं पिल्लू किलोवरती एक दहा पंधरा हजाराच्या आसपास जातं.
हम्म.
आता माझं हे तीन महिन्याचंच आहे, याची तीस हजाराची मागणी झाली बुवा.
हम्म.
त्याची नसल बघून आणि ब्रीडर म्हणून तो जातोय, तो तीस हजाराची त्याची मागणी झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण आपण देत नाही सध्या.
देत नाही आपण.
हम्म. म्हणजे सोजतमध्ये जर काम केलं तर उत्पन्न चांगलं आहे.
सोजतमध्ये अं, म, काम केलं तर उत्पन्न बी चांगले आहे आणि अं, या शेळीला शक्यतो आहे ना, म्हणजे बाहेरचं व्हायरल इन्फेक्शन नाही झालं तर त्यांना आजार काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म. शेळीपालन हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतोय?
शेळीपालन अं, व्यवसाय एक नंबर आहे तसं पाहिलं तर.
हम्म.
गाईपेक्षा शेळीपालनामध्ये प्रॉफिट जादा आहे, म्हणजे खर्च कमी आहे.
आता तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सांभाळून पूर्णपणे याच्यामध्ये लक्ष देताय.
हो,
कोणी पण नोकरी करून शेती करून तर पाहू शकता आरामात.
पाहू शकता, आरामशीर बघू शकता.
सकाळ संध्याकाळ लक्ष दिलं नीट.
हो.
चाऱ्याचं नियोजन कसं आहे, किती एकरवरती चारा करता?
आता तशी आम्हाला शेती भरपूर आहे, पण यांना लय नाही.
हम्म.
आता माझ्याकडं एवढ्या शेळ्या, दोन अं, तीन म्हशी आणि एक गावठी गाई, दोन एकरचा चारा यांना भरपूर होतो तसं, म्हणजे बारा महिन्यासाठी.
आणि सगळा चारा आपला घरचा आहे ना, सुका चारा, ओला?
सट सुका चारा, ओला चारा, सगळा चारा माझा घरचाच आहे.
आणि मका पण तुम्ही घरच्या घरीच तयार करता?
घरच्या घरी तयार करतो मी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे त्यामुळे पण तुमचा खर्च खूप कमी होत असेल.
खर्च कमी होतो.
एक साधारणतः वर्षभरात खर्च किती होतो शेळ्यांवरती फक्त?
शेळ्यांवरती खुराकासाठी खर्च जर बाहेरचा विकतचा खुराक म्हणलं तर एक वीस एक हजार रुपये खर्च होतो, ज्यादा नाही होत काही.
हम्म. आजारपणाचं कसं आहे यांना, लसीकरण किती किती देता, आजारी किती पडतात, काय नियोजन करता?
यांना पाऊस पडायच्या टायमाला पहिलं पी पी आर द्यावं लागतं.
हम्म, लसीकरण मध्ये.
हा, लसीकरणामध्ये.
हम्म.
मग त्याच्यानंतर E T V.
E T V कधी?
E T V P P R झाल्यानंतर ई टी व्ही घेतो मी एक दोन एक महिन्यात.
आजारपण नाही यावं म्हणून वेगळी काय काळजी घेता, बाकी अजून काय औषध देता वेगळी किंवा गोठ्यामध्ये काय काय?
हो, लिव्हर टॉनिक आणि ते देतो ना त्यांना मी.
लिव्हर टॉनिक किती रोज चालू असतं का?
अ, नाही, एक अ, महिन्यातले दहा दिवस द्यायचे एका शेळीला, दहा एम एल द्यायचं फक्त.
किती एम एल? दहा एम एल रोज.
हा, रोजचं लिव्हर टॉनिक.
हम्म, हम्म, हम्म. त्याने काय फायदा होतो?
त्यांनी त्यांची ग्रोथ चांगली राहते, आजार येत नाही, इम्युनिटी पॉवर वाढते.
हम्म, हम्म. आणि जंतीकरण करता का तुम्ही जंताचं?
हो, जंताचं देतो ना त्यांना.
किती महिन्यातून?
जंताचं मी एक सहा महिन्यातून एकदा करतो त्यांचं जंताचं.
वेगळं मिनरल मिक्सचर काय देता यांना?
मिनरल मिक्सचरमध्ये बाकी मी याच्यात देतो त्यांना, मिनरल मिक्सचर आहे ना, मुरघासामध्ये देत असतो.
हम्म. म्हणजे जेव्हा मुरघास बनवता तेव्हा मुरघासामध्ये टाकता डायरेक्ट आणि त्याच्यामधून मिळून जातं त्यांना.
त्याच्यात हा, त्याच्यातच टाकतो. हा, त्याच्यामधून.
हम्म. मुरघास वर्षभर चालू असतो आपला?
मुरघास वर्षभर चालू असतो.
जे म्हणतात की मुरघास चालत नाही, आता समोर उदाहरण आहे मित्रांनो, वर्षभर मुरघास देत आहे आणि एक चांगली क्वालिटी तयार होते आपल्याकडे, वजन वाढ पण चांगली देते, दूध वाढतंय.
हा, चांगली क्वालिटी तयार होती, वजन वाढ चांगली होती, शेळी दूध बी वाढतं त्यांनी. त्याच्यामध्ये गूळ गूळ मीठ.
हम्म, हम्म. मित्रांनो त्यांचे वडील आहेत, एकदा आपलं नाव सांगा.
खंडू बाळू गांडाळ.
हम्म. मग या शेळ्यांचं नियोजन तुम्ही पण बघता ना याच्यामध्ये, तर चाऱ्यामध्ये अं, कसं नियोजन करता, काय सांगत होते आता तुम्ही?
हो हो. चाऱ्या म्हणजे जे रानातला चारा आहे ना, झाडपाला, तो एक टाइम तरी पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, सुबाबळ म्हणा, आ, किंवा आपला अ, लिंबाचा पाला, उंबराचा पाला, बोरीचा पाला,
लिंबाचं.
हम्म, हम्म.
असं जर बदलून असलं ना एक टाईम, तर त्यांच्या तब्येती आणि त्यांना जो आजार होतो तो होत नाही.
आणि ते चारा बदलूनचं काय म्हणत होते तुम्ही ते सांग.
चारा म्हणजे ये आपला सोयाबीनचा भूस, तुरीचं भूस, परत अ, आपलं मकाचं हे मुरघास, कडबाकुटी.
हम्म. मग हे बदलून बदलून देता का रोज?
बदलून बदलून.
पण मग काही जण म्हणतात का रोज सारखा चारा पाहिजे, यावरती म्हणणं काय तुमचं?
नाही.
नाही, सारखा चारा म्हणजे आता एक टाइम मला समजा आपण त्यांना ओला चारा दिला तर दुसऱ्या टायमाला त्यांना सुका चारा द्यायचा.
हा, असं पाहिजे.
हा, असं पाहिजे.
हम्म, हम्म.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्ही जो चारा देताय तो पन्नास टक्के ओला, पन्नास टक्के सुका असं देताय.
पन्नास टक्के सुका. हा हा.
एक माणूस किती शेळ्यांपर्यंत नियोजन पाहू शकतो?
एक माणूस अं, बंदिस्त असेल तर चाळीस शेळ्यापर्यंत नियोजन एकटा माणूस करू शकतो त्यांचं खाण्यापासून.
हम्म. एक
फक्त सगळं खाद्य जागेवर पाहिजे, मग तो एकटा ते खाज्या खा खाद्य घालू शकतो, त्यांची झाडलोटही करू शकतो.
हा.
फक्त त्याला बाहेरून आणावं नाही लागलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
सगळं जागेवर असलं ना.
चाळीस आणि त्यांची पिल्लं पण पाहू शकता ते.
हो, सगळं सगळं.
पिल्लं सुद्धा पाहू शकतो.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बरीच माहिती मिळाली असेल आणि खूप चांगला अनुभव आहे साहेबांचा आणि त्यांच्या वडिलांचा. सगळी फॅमिली मिळून सगळं नियोजन पाहत आहे. तर भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.